नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी आताही राज्यात 14,000हून अधिक पुरुष तब्बल 11 महिन्यापासून या योजनेचा लाभ घेत असल्याची बाब पडताळणीत समोर आली आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना 3 ते 4 वर्गाचे कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतनश्रेणी, महागाई भत्ता व अन्य सर्व भत्ते तसेच ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह आदी सामाजिक सुरक्षा लागू कराव्यात. मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करण्यासंदर्भात राज्य पातळीवर मागण्याचा समावेश होतो. या मागणीचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाचे मानधन वाढण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे सरकारने लोकसभेत सांगितले. महिला व बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर म्हणाले की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कार्यकर्ते आहेत. पुढील 3 ते 4 तासात बीड जिल्ह्यातील काही ठिकाणी विजासह वादळ व 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वाहणाऱ्या सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहावे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.